नमस्कार, मी सुहासिनी, Suhasini's Kitchenमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण इथे आवळे घेतलेत आणि या आवळ्यांचा आपण मोरावळा करणार आहोत. इथे आपण दहा आवळे घेतलेत, म्हणजे हे वजनी प्रमाणात पाव किलो आहेत. आता हे आवळे आपण पाण्यामध्ये पाच मिनिटं भिजत ठेवू. आता आवळ्यांचा सीझन चालू आहे आणि बाजारात भरपूर प्रमाणात आवळे आहेत, त्यामुळे हे घेतानाच यांना डाग वगैरे नाहीत ना आणि मोठे आवळे बघून घ्यायचे. तर या आवळ्यांचे देठ वगैरे असतील बारीक तर ते काढून घ्यायचे आहेत आणि नंतर हे आवळे दोन वेळा धुवून घ्यायचे. माझी आई मोरावळा करताना हे आवळे पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि त्यामध्ये खायचं पान असतं त्याला जो चुना लावतात ना तो थोडासा चुना घालायची, पण माझ्याकडे चुना नव्हता. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की घाला. आता हे आवळे आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता हे आवळे आपल्याला पुसून घ्यायचे आहेत आणि एका डब्यात घ्यायचे आहेत, पण जो डबा आपण वापरणार आहोत तोही आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे. डबा कपड्याने स्वच्छ पुसून घेऊया आणि हे आवळेसुद्धा आपल्याला कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. हे आवळे आपल्याला एकदम कोरडे करून घ्यायचे आहेत. आणि मी गॅसवर कुकर तापत ठेवला आहे, त्यामध्ये पाणी घातलं आहे. हे सगळे आवळे असे पुसून घ्यायचे आणि नंतर आपल्याला कुकरमध्ये वाफवायला ठेवायचे. आता सगळे आवळे पुसून घेतलेत. आता हा डबा आपण कुकरमध्ये ठेवूया आणि त्याला झाकण लावायचे आणि कुकरलाही झाकण लावून आपण दोन शिट्ट्या काढून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद केला होता आणि हा डबा आपण बाहेर काढलाय. आवळे जरासे थंड झाले की मग आपल्याला एका फोर्कच्या सहाय्याने किंवा चाकूच्या सहाय्याने ह्याला असे टोचे मारून घ्यायचे आहेत. दाखवते मी. टोचे सहज मारले जातात कारण हा आवळा आपण वाफवून घेतलाय. पहा, एकदम आतपर्यंत म्हणजे बीला टच होईल इथपर्यंत आपल्याला हे असे टोचे मारून घ्यायचे. म्हणजे आपण जे साखरेचा पाकात शिजवणार आहोत ना तर तो पाक आपला आतमध्ये पर्यंत जाईल. आवळे गरम आहेत. आपण सर्व आवळ्यांना असे टोचे मारून घेऊया.
सर्व आवळे झाले. आता मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये पाव किलो साखर घेतली आहे. साखर आणि आवळे आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहेत. त्यामध्ये मी तीन टेबलस्पून पाणी घातलं आहे आणि पाक करायला ठेवला आहे. गॅसवर कढई ठेवली आणि साखर घातली. त्याचवेळी माझा चुकून माझ्याकडूनच असेल कॅमेरा बंद झा राहिला होता, त्यामुळे मी ही क्लिप तुम्हाला दाखवू शकली, त्याबद्दल क्षमस्व. आपली साखर सर्व विरघळेपर्यंत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. पाकाला चांगली उकळी आली आहे. आता गॅस कमी करून यामध्ये आपण चार लवंगा टाकूया आणि अर्धा चमचा आपल्याला आल्याचा किस टाकायचा आहे. माझ्याकडे आल्याची पेस्ट केलेली आहे, तीच मी घालते. हे पहा, अर्धा चमचा घालायचा आहे आपल्याला आल्याचा किस. आता हे ढवळायचं आहे आणि परत एकदा उकळी आली की मग आपण यामध्ये आपले आवळे घालूया. साखर पूर्णपणे विरघळली की मग आवळे घालायचे आहेत. आता आपण या मिश्रणामध्ये हे आवळे घालून घेऊया आणि आता पूर्णपणे वेळ देऊन आवळे चांगले शिजवायचे आहेत. पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला ह्या पाकामध्ये आवळे शिजवायचे आहेत, म्हणजे आवळ्यांना आतपर्यंत पाक लागतो आणि आवळेही छान शिजतात. आणि आवळे घातल्यानंतर हे थोडंसं आपल्याला मिश्रण पातळ होतं, घाबरायचं नाही, कारण आपण आधी पाक थोडासा घट्ट केलेला असतो आणि आवळे घातल्यानंतर तो थोडासा पातळ होतो. पण आवळे जसजसे शिजतील ना तसा तो परत पाक घट्ट व्हायला लागतो. आणि हा पाक आपल्याला पातळही ठेवायचा नाही आहे. जर त्यात पाणी राहिलं तर पाच सहा दिवसातच आपल्या मुरावळ्याला वास लागतो. म्हणून हे शक्यतो चांगला पाक करायचा, म्हणजे चांगला एकतारी पाक करायचा. पहा छान उकळते. असं शिजवत ठेवायचे. या साखरेमध्ये जर हे आवळे व्यवस्थित शिजवले तर यांना कधीही वास लागत नाही आणि हे चांगले टिकतात. आणि पाकामध्ये हे आवळे चांगले मुरले की मग जराही तुरट लागत नाहीत, खूप छान लागतात.
आपण हे व्यवस्थित शिजवून घेऊया. कच्च्या आवळ्यांनाही टोचे मारून आपण पाकात टाकू शकतो, पण त्याला वेळ लागतो, म्हणजे साधारण पाऊण तास ते उकळवावे लागतात. आणि आपण काय केलं आहे की कुकरमध्ये त्याला वाफ काढली आणि त्याला टोचे मारले, त्यामुळे हे आवळे लवकर होतात. वीस मिनिटामध्ये ही प्रोसेस पूर्ण होते. हे पहा, पाक व्हायला लागलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. आणि गॅस बंद केल्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे अर्धा चमचा वेलची पूड. ही ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालते, पण मला मोरावळ्यामध्ये वेलची पूड आवडते, छान सुगंध येतो. आणि हे थंड झाल्यानंतर आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये भरायचं नाही, काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवायचे. आणि हे आवळे असेच दोन तीन दिवस पाकामध्ये मुरत ठेवायचे. आणि हे पहा, हा आपण केला आहे तो साधारण एक तारी पाक केलेला आहे. पहा, असा बोटाला चिकट व्हायला हवा. जास्त पाक झाला ना तरी साखर सेटल होते खाली, त्यामुळे इतपतच पाक करायचं आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, पाक करताना आवळे आपले त्या पाकामध्ये बुडतील, म्हणजे शिजताना पूर्णपणे बुडतील एवढा पाक हवा. आता आपण हे आवळे आणि हा पाक असाच बरणीमध्ये भरून ठेवूया. आणि आवळे संपल्यानंतर हा जो पाक राहील तो आपण आवळा सरबत करताना किंवा इव्हन लिंबू सरबत जर करत असू तर त्यातही हा वापरू शकतो. हा आपला बहुगुणी पौष्टिक असा मोरावळा तयार आहे. माझ्या आईची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.